नंदुरबार-प्रकाशा पूल ऊस वाहतुकीच्या गर्दीत ट्रॅक्टर, रिक्षा आणि टेम्पोचा भीषण अपघात. वाहतूक विस्कळीत. दीपक गोसावी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे जुना पूल आणि नुकताच सुरू झालेला नवीन पूल दोन्ही कार्यरत असतानाही उत्तर भागातून आलेल्या ऊस वाहतुकीच्या मोठ्या दबावामुळे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी एक मोठा अपघात झाला. स्थानिक आयान शुगर तसेच इतर कारखाने आणि खाणसरींसाठी या मार्गावर मोठ्या प्रमाणात ऊसतोड सुरू असून दररोज शेकडो ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर याच पुलावरून ये जा करत आहेत. यामुळे नवीन पूल देखील ऊस वाहतुकीसाठी कमी पडत असल्याचे चित्र आहे. दिनांक सव्वीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी ऊस वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर, एक ॲपे रिक्षा आणि एक टेम्पो यांच्यात हा भीषण अपघात झाला. हा अपघात इतका गंभीर होता की यामध्ये ॲपे रिक्षा आणि टेम्पोचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर तातडीने प्रत्यक्षदर्शींनी मदत कार्य सुरू केले असून सध्या अपघातग्रस्त वाहनांना बाजूला सरकवण्याचे काम सुरू आहे, ज्यामुळे वाहतूक पुन्हा सुरळीत करता येईल. या घटनेची माहिती मिळाल्यावर तातडीने पोलिसांना पाचारण करण्यात आले असून पोलीस या अपघाताचा पंचनामा करत आहेत. सध्या या अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही प्रमाणात विस्कळीत झाली आहे. ऊस वाहतुकीच्या वाढत्या प्रमाणामुळे या मार्गावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.